प्रभाग क्रमांक दोन मधील शेळगीतील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त महापूजा करण्यात आली.
आषाढी एकादशीनिमित्त प्रभाग क्रमांक दोन शेळगीमधील मित्रनगर आणि मनीषनगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात स्थायी समितीचे माजी सभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक KEDARNATH UMBARAJE यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची महापूजा करण्यात आली. त्यानंतर सर्व भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. अतिशय प्रसन्न आणि भक्तिमय वातावरणात टाळ आणि ढोलकीच्या गजरात श्री विठ्ठलाची आरती करण्यात आली. या प्रसंगी माधवी पवार, गुरुबाई हंडे, मीराबाई निकम, तंबाकेताई, नागनाथ गायकवाड, राजकुमार दाढीवाले, बालाजी सगर, अभिषेक स्वामी, निलेश धायगुडे, आशिष आंबेकर, नितीन मोहिते, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, भारत मामड्याल, सचिन मोहिते, तुकाराम दाढीवाले आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
आज आपण एकादशी निमित्त या ठिकाणी अनेकांना पंढरपूरला जाता येत नाही आहे, परंतु आमच्या इथे आमचे बुवा यांनी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे मंदिर या ठिकाणी उभा केलेलं आहे. त्या ठिकाणी पंढरपूरला ज्या ज्या लोकांना जा-, जाता येत नाही, साक्षात पंढरपूरमध्ये जसं पंढरपुरा विठ्ठलाचं व-, विष्णू अवतार मानला जातो आणि श्रीकृष्णाचा रूप विठ्ठलाला दिलेला आहे, अशा विठ्ठलाचं दर्शनासाठी आज भरपूर गर्दी या मंदिरामध्ये आहे. त्या निमित्ताने सर्व नागरिकांना या ठिकाणी मी लाख लाख शुभेच्छा देतो.
पारवेसपासून ते पूर्ण दहिटणे पुढे वरळेगाव वडजीपर्यंत कुठेही विठ्ठल रुक्मिणी मंदिर नव्हतं. हे एकमेव विठ्ठल मंदिर जवळजवळ पाच ते सहा किलोमीटरमध्ये एकच होतं. आज त्याची भरभराटी झालेली आहे. या ठिकाणी लाखो लोक दर्शनासाठी येतात. या ठिकाणी दोन ते तीन दिवस कार्यक्रम होतात. आज प्रवचन, कीर्तन, हरिपाठ, जागर होतो. उद्याही बाबा महाराज सातारकरांचं मासिक असल्या कारणानं उद्याही एक कीर्तनाचा प्रोग्राम ठेवलेला आहे संध्याकाळी सहा ते आठ. अशा प्रकारचे नित्य उपचार करून अशा प्रकारच्या पद्धतीनं हे मंदिर चालत आहे.